गेल्या 2 दिवसांपासून फलटण येथील डॉक्टर आत्महत्या प्रकरण राज्यामध्ये गाजत आहे. यामध्ये चक्क एका खासदाराचेही नाव आले. या प्रकरणात PSI Gopal Madane याचा समावेश असल्याचे समोर आले. गुन्हाही दाखल झाला. त्यातील दुसरा आरोपी असलेला या डॉक्टर संपदा मुंडे ज्या घरामध्ये राहत होत्या त्या घरमालकाचा मुलगा प्रशांत बनकर याला पोलिसांनी पहाटे ताब्यात घेतले. त्याला न्यायालयासमोर हजर केले असता त्याला 28 ऑक्टोबरपर्यंतची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. तर दुसरा आरोपी गोपाळ बदने हा अजूनही फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. त्याला शोधण्यासाठी विविध पथके रवाना करण्यात आली आहेत. त्याला आज दिवसभर पंढरपूर शहरामध्ये तो असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले होते. शेवटचं मोबाईल लोकेशन त्याचं पंढरपूर कळाल्यानंतर पोलिसांनी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. पंढरपूर शहरातील विविध लॉज, प्रमुख मार्गांवरील CCTV कॅमेरे तपासण्यात आले. मात्र अद्यापपर्यंत तो पोलिसांच्या हातावर आलेला नाही. या प्रकरणाचा पोलीस आता वेगळ्याही मार्गाने तपास करत आहेत. या महिला डॉक्टर आणि PSI Badne यांचे काही प्रेमसंबंध होते का? प्रेमसंबंधातून काही झालंय का? याचाही शोध घेतला जात आहे. कारण डॉक्टर संपदा मुंडे यांनी पोलिसांकडे ज्या तक्रारी केलेल्या होत्या त्या तक्रारींची चौकशी पूर्ण झालेली आहे आणि त्या फाईल बंद करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे त्यांनी यापूर्वी ज्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे तक्रारी करून पोलीस डिपार्टमेंटमधील लोक आपल्याला त्रास देत आहेत आणि याची चौकशी करा अशी जी एक मागणी केलेली होती, त्या मागणीच्या अनुषंगाने चौकशी पूर्ण करून पोलिसांनी ती फाईल बंद केलेली आहे आणि त्या त्यांच्या आरोपांमध्ये कुठलेही तथ्य नसल्याचा निष्कर्ष काढण्यात आलेला होता. याच अनुषंगाने संपूर्ण फाईल बंद झालेल्या होत्या. महिला डॉक्टरांनी या PSI बदनेवर गंभीर आरोप करत आत्महत्या केलेली आहे आणि ज्या दिवशी या दिवंगत डॉक्टरांनी आत्महत्या केली त्या दिवशी 175 फोन या डॉक्टरांनी बदनेंना केलेले होते. त्यांनी आपल्या हातावर जी सुसाईड नोट लिहिली त्यामध्ये त्यांनी स्पष्ट लिहिले आहे की बदने याने आपल्यावर 4 वेळा बलात्कार केला, अत्याचार केला. 4 वेळा अत्याचार होत असताना इतकी संवेदनशील महिला, म्हणजे डॉक्टर असलेली महिला, जिने आपल्या तक्रारीवर कारवाई झाली नाही म्हणून थेट पोलिसांच्या विरोधात माहिती अधिकाराचं पत्र पाठवलं होतं, की कायदेशीर बाबींची माहिती असलेली सुशिक्षित डॉक्टर असलेली महिला आपल्यावर 4 वेळा अत्याचार होतो मात्र ती कुठेही वाच्यता करत नाही, याबाबतची तक्रार देत नाही किंवा पोलिसात तक्रार देणं सोडा, कुटुंबियांनाही सांगत नाही, कुणालाही याबाबत काहीच माहीत नसते. याचाच अर्थ या प्रकरणाला वेगळं काही वळण आहे का? हे प्रेम प्रकरणातून झालंय का? याचा शोध घेण्याचा प्रयत्न पोलिसांकडून सुरू असल्याचं कळतं. या डॉक्टरांनी गंभीर आरोप केला होता की आपण बीडच्या आहोत म्हणून आपल्याला हिनवलं जातंय.
आणि बीडची दादागिरी इकडे चालणार नाही असं पोलिसांकडून हिनवलं जात असल्याचं आरोप त्यांनी केला होता त्यांच्या मूळ तक्रारीत. त्यानंतर काल मुंडे बंधू भगिनी बोलताना म्हणाले की ही ओबीसी मुलगी होती आणि तिच्यावर अन्याय झाला आहे. मात्र बदने जो आहे तोही त्याच तालुक्यातील आहे. या महिला डॉक्टर ज्या तालुक्यातील आहेत त्याच तालुक्यातील बदने हाही आहे. तो मूळचा परळी शहरातील असल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजे दोघेही बीडचेच होते. त्यामुळं ती बीडची आहे म्हणून तिला हिनवलं जातंय हा जो प्रकार होता त्यात तथ्य वाटत नाही. आणि या सगळ्या प्रकरणाला कुठेतरी प्रेमप्रकरणाचा गंध आहे का याचा शोध आता पोलीस घेत आहेत. काय सत्य ते पुढे येईलच, त्याची माहिती आम्ही आपणाला नक्की देऊ.